पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित परा तुझ गौरी कुबरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, पुरे करणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये ससना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. भवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्यामाजी अवचित हर हर ते पटले, एका प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे.
संजीवनी जय देवी जय देवी. माता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न भोरे काही. साही विवाद करता पडलो कडवाही, ते तू भक्ता लागी पावसी नवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, देशापासून सोडी सोडी लोकाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
धूपदीप घाला आता कर्पूर आरती, देवा कर्पूर आरती. सुवर्ण सिंहासनी बैसले जानकीपती, बैसले अयोध्यापती. कर्पूर वडी समभार सवादे निर्मळ राहू दे देवा, निर्मळ राहू दे. कर्पूरवडीचा भाव गर्भिता सुगंध वाहू दे देवा, सुगंध वाहू दे. कर्पूरवटी लावून ज्योत पाहिन तव मूर्ती, देवा पाहिन तव मूर्ती. सुवर्ण सिंहासनी बैसले जानकीपती, बैसले अयोध्यापती. ध्यान कळेना ध्यान कळेना ना कळे काही, देवा ना कळे काही. शब्दरूपी गुंगुनी माळा वाहतो बाई, देवा वाहतो बाई. उभी राम देवी ध्यान हृदयी मूर्ती, देवा हृदयी मूर्ती. सुवर्ण सिंहासनी बैसले जानकीपती, बैसले अयोध्यापती. धूप दीप घाला आता कर्पूर आरती, देवा कर्पूर आरती. सुवर्ण सिंहासनी बैसले जानकीपती, बैसले अयोध्यापती. टांगड
डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्
करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.
केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उभे शुभ नो गुणवंता अनंता, रघुनायका मागणे ज्या त्या ठिकाणी मनराय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो.
नमः पार्वती पते.
हर हर महादेव.
इदं बलं मया देव संपूर्ण हे गावातील मंडळी एकत्र येऊन हा प्रतिवर्षाला श्रावण महिन्याचा उत्सव म्हणून चार सोमवारी ही जी काही उत्सवाची पर्वणी म्हणून इथे ठिकाणी अभिषेक आपल्या हातून होईल त्याप्रमाणे यथाशक्ती नारळ, विडा, पान पाकळी, त्याप्रमाणे केळी, नारळ तुमची सेवा करून या ठिकाणी संपूर्ण गावाने आपापल्या परीने आपापल्या शक्ती बुद्धी प्रेरणेप्रमाणे तुमच्या चरणाकडे जी काही सेवा येऊन आपली येऊन केलेली आहे ती मान्य करून घ्या. सगळ्या गावातील मंडळींना दीर्घ अशा प्रकारचं आयुष्य, आरोग्य, ऐश्वर, संपत्ती, सुखसमृद्धी, सकल सौभाग्य, संतती संपूर्ण गावाला प्राप्त करून द्या. गावातल्या सगळ्या प्रत्येक माणसाच्या शरीराच्या ठिकाणी जे जे काही उत्पन्न उत्पत्ती ज्वर, ज्वरादी रोग, व्याधी, आम्ल, पित्त, कफ, वात अशा प्रकारचे शारीरिक दोष काही असतील तर ते निवारण करा. व वास्तूच्या ठिकाणी असणारे वास्तुदोष, जारण, मारण, भूत, प्रेत, पिशाच बाधा, करणी, कर्तृत्व, बाह्याभ्यंतर असे काही दोष आहेत ते दोष निवारण करा. कुटुंबाचे जे काही मनोकामना आहेत प्रत्येक कुटुंबाच्या त्या मनोकामना परिपूर्ण करा. संपूर्ण मंडळीला दीर्घ अशा प्रकारचं आयुष्य, आरोग्य, ऐश्वर प्राप्त करा. मुलांच्या शिक्षणामध्ये कुशाग्र अशी बुद्धी प्राप्त होऊन त्यांना विद्या, विजय, विविध श्रेय, संपदादी कलागुण कौशल्य प्राप्त करून द्या. गावातल्या प्रत्येकाचे नानाविध जे काही नोकरी, व्यवसाय, उद्योग, धंदा आपापल्या क्षेत्रामध्ये जे काही करतायत त्या प्रत्येकाला उत्तम प्रकारचं यशसंपदा, धनसंपदा त्यांना प्राप्त करून देऊन त्याच्या ठिकाणी कुठच्याही प्रकारच्या अडीअडचणी, अडथळे, प्रतिबंध काही असतील तर ते निवारण करा. सगळ्या संपूर्ण गावाला ही जी काही शक्ती बुद्धी प्रेरणा देऊन ही जी काय चार सोमवारची पर्वणी होती ही पर्वणी आज इथे पूर्ण झालेली आहे आणि त्याचा उत्सव म्हणून आज सगळ्यांनी ही जी काय अभिषेक रूपी तुमच्या नारळ रूपी जी काही सेवा केली त्या सेवेचं उक्त फल प्रत्येकाला प्राप्त करून देऊन मनोकामना इष्टकामना सगळ्यांच्या परिपूर्ण करा. संपूर्ण गावाला राखण रखवाली संरक्षण प्राप्त करा. मनेप्सित कामना परिपूर्ण करा. सर्वांना सुखी राखा. याच्यापेक्षा पुढच्या वर्षी सेवा चाकरी करून घ्या, कल्याण करा आणि बरं करा. मनोरथा सफला. तुझा हा चैतन्य.